भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 42 सोलापूर 43 माढा लोकसभा मतदारसंघासाठी 12 ते 19 एप्रिल 2024 या कालावधीत उमेदवारी अर्ज देणे व स्वीकारले जाणार आहेत. नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय आहे. तरी पोलीस विभागाने या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार चोख बंदोबस्त ठेवावा असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. नियोजन समिती सभागृह येथे आयोजित निवडणूक कामकाज विषयक आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी तथा माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर, पोलीस शहर उपायुक्त विजय कबाडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी तथा नोडल अधिकारी प्रशिक्षण व्यवस्थापन संतोष देशमुख, खर्च समितीच्या नोडल अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी आपले मनोगत व्यक्त करताना नवीन जिल्हाधिकारी कार्यालयातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय असून या कार्यालयाच्या 100 मीटर परिसरात उमेदवारी अर्ज दाखल करताना फक्त 3 वाहनांना प्रवेश असेल. तसेच प्रत्यक्ष कार्यालयात उमेदवारासह एकूण 5 व्यक्तींना प्रवेश असणार आहे. त्या अनुषंगाने पोलीस विभागाने अत्यंत सूक्ष्मपणे नियोजन करून सुरक्षा व्यवस्था ठेवावी. त्याप्रमाणेच EVM machine Ramwadi येथील स्ट्रॉंग रूममधून प्रत्येक विधानसभा निहाय पाठवल्या जाणार आहेत, त्यासाठी चोख बंदोबस्त ठेवावा. स्ट्रॉंग रूम येथे कोणत्याही अनोळखी व्यक्तीला प्रवेश राहणार नाही. निवडणूक संबंधित काम करणाऱ्या प्रत्येक अधिकारी व कर्मचाऱ्याला ओळखपत्र असल्याशिवाय प्रवेश देण्यात येऊ नये. EVM machine विधानसभा मतदारसंघात घेऊन जाणाऱ्या प्रत्येक वाहनासोबत पोलीस सुरक्षा व्यवस्था देण्यात यावी. सर्व चेकपोस्टवर वाहनांची कसून तपासणी करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिल्या. जनरल पोलीस व खर्च निवडणूक निरीक्षक जिल्ह्यात येत असून त्या अनुषंगाने सर्व संबंधित यंत्रणांनी आपल्याशी संबंधित माहिती तयार ठेवावी. निवडणूक निरीक्षक यांच्या सूचनेप्रमाणे त्यांना सदरची माहिती उपलब्ध करून द्यावी. निवडणूक प्रशिक्षणासाठी अनुपस्थित राहिलेल्या संबंधित अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना शो कॉज नोटीस पाठवून त्यांचे प्रशिक्षण 14 एप्रिलपर्यंत पूर्ण करावे. आयोगाच्या निर्देशक क्रमाने सर्व संबंधित निवडणूक कामकाजासाठी घेतलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाले पाहिजे. तसेच एकही निवडणूक कर्मचारी मतदानापासून वंचित राहणार नाही याचीही दक्षता घ्यावी. होम बेस्ड मतदान व पोस्टल बॅलेट मतदानाच्या अनुषंगाने कार्यवाही पूर्ण करावी, असेही जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सूचित केले.
सोलापुर के लिए और रूपाली वर्मा, रूपाली ठाकुर, वो है हिमाचल प्रदेश कैडर की। ये लोग 18th को आएंगे दोनों, है ना। तो 19th को ना एकदम ये एकदम हो सकता है कि वो जाके देखे कि 100 मीटर का है नहीं है क्या है, क्योंकि रश आपका 19th को ही होगा लास्ट डे। तो you ensure कि 12 से कल से ही एकदम इसको स्ट्रिक्टली ये किया जाए, 5 जन के ऊपर कोई नहीं आना चाहिए, कुछ भी हो, है ना। और कैंडिडेट प्लस 4, कैंडिडेट को मिला के 5 जन और 3 व्हीकल उसके अंदर नहीं आना चाहिए, वो आपके 100 मीटर के रेडियस के। ये थोड़ा है कि आप कभी भी अब स्टेशनरी मुझे हमेशा खोलते रहना पड़ेगा, है ना। लेकिन जब आप उसी में अगर आप डेमो ईवीएम रखते हैं ना, तो वो खोलने के पहले आपको पॉलिटिकल पार्टी, वीडियोग्राफी सब करना पड़ेगा। उनको लेटर दो, वो आएंगे, उनके प्रतिनिधि रहेंगे, सीसीटीवी रहेगा, सब कुछ रहेगा, है ना। तो we can not keep in same, बहुत हेडेक हो जाएगा।
वेळी होते सगळ्यांना. ईव्हीएमच्या कॉमन रँडमाइज झालेले आहे,
आप जो आपका जो शेड्यूल है ना, वो उनके साथ आप देशमुख जी शेयर कर दो, ठीक है, शेयर।
ते शेअर करून टाकतो.
होतं ऑब्झर्वर एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आज.